भव्यदिव्य सेटवर चित्रित होणाऱ्या घबाडकुंडचीच हवा. भव्यदिव्य, खर्चिक आणि नेत्रदीपक सेटवर सुरू घबाडकुंडचे चित्रीकरण. कलाकारांची फौज मनोरंजनासाठी सज्ज. आयुष्यात आलेल्या कितीही अडचणी आपण पार करीत यशाची शिखरं गाठले असले तरी एकदा तरी आपल्याला लॉटरी लागावी, अचानक खात्यात काहीही न करता बक्कळ पैसा यावा वा एखादं घबाड हाती लागावं असं वाटतं. पण या सगळ्या म्हणायच्या गोष्टी आहेत. खऱ्या आयुष्यात कष्टाशिवाय पर्याय नाही असं म्हणतात तेच खरं. हो, पण एखादं घबाड हाती लागायची इच्छा काही मनातून जात नाही. अशाच प्रकारच्या घबाडाची आणि त्याचा शोध घेणाऱ्यांची गोष्ट घबाडकुंड या आगामी मराठी चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. या चित्रपटाच्या लक्षवेधी शीर्षकासह या चित्रपटाचा भव्यदिव्य, खर्चिक आणि नेत्रदीपक असा सेट अधिक लक्षवेधी ठरला. अर्थात मोठ्या पडद्यावर हा सेट प्रेक्षकांना नक्कीच खुर्चीत खिळवून ठेवायला मदतीचा ठरणार यात शंकाच नाही. या कलाकारांना भयंकर तसेच कॉमेडी मेकओव्हर करण्याचे काम हे प्रॉस्टेटिक मेकअप आर्टिस्ट अभिषेक पवार व त्यांच्या टीमने खूप सुंदर प्रकारे केले आहे. तर चित्रपटात देवदत्त नागे, कुशल बद्रिके, संदीप पाठक, शशांक शेंडे, प्राजक्ता हनमगर, स्मिता पायगुडे, अंजुटे, वैष्णवी कल्याणकर, रॉकी देशमुख, आरोही बोहीर, साहिल अनल देवर आदी कलाकारांची फौज मनोरंजनासाठी सज्ज देखील झाली आहे. एकंदरीतच सर्व कलाकार व सेटवरील सर्वच वेगवेगळे काम करणारे आर्टिस्ट टीम घबाडकुंड या आगामी चित्रपटासाठी खूपच मेहनत घेत आहेत. ऍक्शन, विनोद, रहस्य असा सगळा भरगच्च मसाला असलेला घबाडकुंड चित्रपट सादरीकरणाच्या दृष्टीने प्रेक्षकांसाठी ट्रीट असणार आहे. घबाडकुंड या चित्रपटाची कथा रहस्यमय असून यात बऱ्याच चमत्कारिक गोष्टी घडताना दिसणार आहेत. दिग्दर्शक प्रीतम SK Patil, निर्माते रसिक कदम आणि सहनिर्मात्या स्मिता पायगुडे अंजुटे यांच्या साथीने सस्पेन्स थ्रिलर जॉनर प्रेक्षकांसाठी घेऊन आले आहेत. चित्रपटासाठी पुण्याजवळील खेड शिवापूर येथे सिनेमाचा सेट उभारण्यात आला आहे. सुमारे 10 ते 12 हजार स्क्वेअर फीटांच्या जागेवर भव्य सेट उभारण्यात आला असून या सेटवर पाण्याचे कुंड, खोलवर गेलेल्या विहिरी, पुरातन मंदिरे, गुहा, त्यातून जाण्या येण्याचा मार्ग यांचा वापर गूढरित्या केला गेला आहे. रहस्यमय दृश्ये चित्रित करण्यासाठी या सगळ्यांचा वापर केला जाणार आहे. मराठी प्रथमच अशा प्रकारे भव्यदिव्य सेट तयार करण्यात आला आहे. अर्थात चित्रपट अल्याड पल्याडच्या घवघवीत यशानंतर आता घबाडकुंड या हॉलिवूड सारख्या उभारलेल्या सेटवर मराठी चित्रपटांकडे नक्कीच प्रेक्षकांचे लक्ष वेधले जाईल यात शंकाच नाही. Pune24 News, Jayashree Dimle. धन्यवाद.
अ, गोष्टच काहीतरी वेगळी आहे. घबाडकुंड, कदाचित तुम्हाला नावात खूप गोष्टी कळत असेल. घबाडकुंड हेच एक कॅरेक्टर आहे आणि त्या कॅरेक्टरच्या अवतीभोवतीच जी काही दिसतंय, म्हणजे हा कुंड आहे, हा मायावी कुंड आहे. आता मायावी कुंडात काय काय घडतं, तर तो मायावी गोष्ट आहे, तोच हा कॅरेक्टर. आपल्या चित्रपटाच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीने एक्झिक्यूट केलं पाहिजे. म्हणजे आम्ही आठवते की दादा सर्वजण इथे 15-15 दिवस ॲक्शनचं फक्त प्रॅक्टिस चालायची. म्हणजे आपण काय लेवलचं ॲक्शन किंवा जी बद्रिके आहे सर आहे, प्राजक्ता मॅम आहे, संदीप दादा आहे, स्मिता मॅम आहे, देवादादा आहे, कल्याणी मॅम आहे, शशांक सर आहेत आणि रॉकी सर आहे आणि साहिल सर आहेत. हे सर्व कॅरेक्टर. आता तुमचे काही प्रश्न उत्तर असेल तर तुम्ही.
तुम्हा सगळ्यांचे आभार की तुम्ही इथपर्यंत आलात, आमच्या सेटपर्यंत आलात आणि आमच्या सेटचं दर्शन घेतलं. माझं आणि प्रीतम सरांची मैत्री खूप जुनी आहे. आम्ही एका टीममधनं खेळायचो आणि सेलिब्रिटी क्रिकेट लीग. सो तेव्हाच मला प्रीतम म्हणाला होता की आपल्याला एक चित्रपट करायचा आहे. पण आम्ही प्रयत्न केला, तो चित्रपट बऱ्यापैकी एक एक रेडी होतो त्या गोष्टी, कारण तुम्हाला माहिती आहे की प्री किती महत्त्वाचं असतं. सो प्रीपर्यंत आम्ही येत होतो आणि काही कारणास्तव आम्हाला तो चित्रपट जरा थांबवायला लागला. त्याच्यानंतर मी माझ्या काही इव्हेंटसाठी पुण्यामध्ये होतो, तर प्रीतम सर म्हणाले की मला तुम्हाला काही दाखवायचं आहे. आणि मग त्यांनी लॅपटॉपवर अगदी हे सगळे ब्लू जो क्रोमा आहे तो तसाच होता, अशी मूवी दाखवली, ती होती अल्ल्याड पल्ल्याड. आणि ती मूवी बघितल्यावरच मी म्हटलं की प्रीतम, ही मूवी हिट होणार आहे. कारण ह्या मूवीसाठी प्रीतमनी मला सांगितलं होतं की एक कॅरेक्टर करायचं आहे याच्यामध्ये, पण मी त्याला म्हटलं की अरे ते कॅरेक्टरपेक्षा आपण अजून काहीतरी चांगलं करूया. आणि मग परत मला प्रीतम सरांचा फोन आला की आपण एक असा मूवी करतोय की जो तुमच्या जॉनरला शोभून दिसेल किंवा तुम्हाला आवडेल अगदी, असं ते कॅरेक्टर लिहिलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की सेट ही जी गोष्ट आहे ती किती महत्त्वाची असते, कारण मी जे जे प्रोजेक्ट केलेले आहेत त्याच्यामध्ये सर्वात मोठा हिरो ना मी ना प्रभास ना अजय सर कोणी असण्यापेक्षा तो सेट हा सर्वात मोठा त्या तिकडे हिरो होता. सो तसाच सेट मला या इथे बघायला मिळतो आणि याच्याचबद्दल मला प्रीतम सरांनी सांगितलं होतं की आपण असा एक चित्रपट होऊ घालतोय जो एक सिक्वेल असेल, जो एक युनिव्हर्स सारखा असेल. आणि त्यांनी जे कॅरेक्टर सांगितलं त्या कॅरेक्टरसाठी एकतर प्रीतम सर आणि दुसरी गोष्ट ते कॅरेक्टर, या दोघांनाही मला नाही म्हणता आलं नाही आणि ते कॅरेक्टर मी पदरी पाडून घेतलं. हे सगळं करताना <clears throat> सर्वात मोठी गोष्ट जी काय लागते, भले तुमचं स्ट्रक्चर चांगलं असेल, तुम्हाला एवढे विटॅमिन्स लागतात, प्रोटीन्स लागतात, पण व्हिटॅमिन एमची गरज जी असते ती सर्वात मोठी असते अशा सेटच्या स्ट्रक्चरसाठी. तुमचे रसिक सर आणि स्मिता मॅम यांनी जो काही आम्हाला पाठिंबा दिलेला आहे तो अलौकिक आहे, कारण त्याच्याशिवाय ह्या इथे सेट उभा राहणं, एवढी शेड उभी राहणं आणि आम्हाला भर पावसात सुद्धा शांतपणे शूट करणं हेच आम्हाला पॉसिबल झालेलं आहे. रसिक सर, स्मिता मॅम, खरंच आमच्या टीमकडनं तुम्हाला मनापासून शुभेच्छा आणि धन्यवाद देतो, कारण
शब्दांचा पुण्याच्या मागेवर आत सुटला या काळाच्या वाटेवर दूर दूर रंगरूप काळोखाच्या बिंबावर चित्र उमटले सामोरी है. वाळून गेली झाडे झुडपे काळोखाचा मार अंधारात वाटे त्याचा सोसायला पार मित्रांनो फुलला या हिंपनाचे गुबार चित्र उमटले सामोरी है.
नमस्कार, मी अभिषेक पवार. मी एक प्रोस्थेटिक मेकअप आर्टिस्ट आहे. या घबाडकुंड फिल्मची मी पूर्ण कंपनी करतोय. याच्यामध्ये नॉर्मल मेकअपपासून पूर्ण गेटअप्सपर्यंत याच्यामध्ये भरपूर गेटअप्स केलेले आहेत. त्याची जवळपास सुरुवात आम्ही 1.5 महिन्यापासून केलेली आहे. 1.5 महिन्यापासून प्रत्येक लुकवर आमच्या 5-5, 6-6 लुक टेस्ट झालेले आहेत. त्याच्यात जे काही चेंजेस असतील, प्रत्येक चेंजेसला आम्हाला 4-4, 5-5 दिवसाचा वेळ देऊन त्याचे पॅचेस बनवून असे भरपूर काही काही गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. तुम्हाला नक्की आवडेल की ह्याचे लुक्स बघून की आम्ही काय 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 चेंजेस करून कसं कसं केले. त्याच्या मेकिंगच्याही व्हिडिओज लवकरच तुमच्यापाशी येतील. आणि ह्या पिक्चरचं शूटिंग करताना आम्हाला असं होतंय की खूप काही गोष्टी मी आता बॉलिवूडमध्ये काम केलेलं आहे, मराठीमध्ये काम केलेलं आहे, साऊथमध्ये काम केलेलं आहे, अगदी आउट ऑफ इंडिया जाऊन पण भरपूर काही शूट्स केलेले आहेत. पण इथली जी काही टेक्नॉलॉजी आहे, इथे जे काही गोष्टी मला खूप काही गोष्टी नवीन बघायला मिळत आहेत, खूप काही गोष्टी नवीन शिकायला मिळत.
याला अनुसरून मला तुला एक प्रश्न विचारायचा. तू अल्याड पल्याड पण केले आणि आता तुला घबाडकुंड पण मिळालं, तर या दोन्ही फिल्म मध्ये भिन्नता काय, तुला काय जाणवलं?
येस, हो, ओके. अल्ल्याड पल्ल्याड हे प्रॉपर विदाऊट सेट डिझाईन, म्हणजे आम्ही प्रॉपर लोकेशनला जाऊन शूट केलेलं आहे. आणि तिथं शूट करताना तिथेही आमची अशी एक गोष्ट होती की आमच्या रोज 1.5-2 शिफ्ट कंटिन्यू व्हायच्या, 2-3 तास झोपायचं आणि परत आम्हाला सेटवर यावं लागायचं. आजकाल आमचं हे 10 दिवसाच्या शेड्यूलमध्ये आजकाल ही हे चाललेलं आहे की आम्ही रोज 1.5 तासाचे शिफ्ट करतो, झालं की परत हे करतो. पण अल्ल्याड पल्ल्याडमध्ये काही गेटअप्स नव्हते, असे काही खास गेटअप्स नव्हते. इथे मला गेटअप्सचं काम भरपूर आहे, म्हणजे जवळपास मला 3 गेटअप्स मला मेजर आहेत आणि ते कंटिन्यू करणं यासाठी ॲक्टर लोकांचे पेशन्स पण भरपूर असतात. प्रत्येक गेटअपसाठी मला जवळपास 4-5 तास ॲक्टरला बसून ठेवावं लागतं. त्यांच्यावर खूप रिस्ट्रिक्शन्स टाकावे लागतात की तुम्ही हलू नका, बोलू नका, मान वळवू नका किंवा काहीही गोष्टी असतील तर ते कॉस्ट्युम्स आणि मेकअप केल्यानंतर त्यांच्यावर जे काही निर्बंध येतात त्याबद्दल मी आधीच त्यांची माफी मागतो. आम्ही खूप त्रास देतो ॲक्टर लोकांना. आणि ह्याचं जे फायटिंग सिक्वेन्स आहे त्यासाठी आम्ही साऊथकडनं फाईट मास्टर्स बोलवलेले आहेत. त्यानंतर आपले सौमित्र सर आहेत जे एडिटिंगमध्ये बाप आहेत, बाप इंडस्ट्रीमधले, तर ते आपले एडिट करतात. त्यानंतर आपले जे सेट उभारलेलं आहे हे योगेश इंगळे सर. योगेश इंगळे तर 23-23, 24-24 तास काम करतो, इथंच खुर्चीवर झोपतो आणि परत दुसऱ्या दिवशीच्या कामाला लागतो, इतकं डेडिकेटली काम करतोय. त्यानंतर आपले योगेश कोळी सर, ज्यांना मी रिअली इतक्या लोकांसोबत कामं केली, मी खूप सारे मूवीज केले वगैरे, बट योगेश कोळी सरांना मी खरंच मानतो. त्यांचं काम म्हणजे अप्रतिम अप्रतिम. त्यांची जी काही कामाची शैली आहे, त्यांच्या ज्या काही फ्रेम्स आहेत, कॅमेरा हँडल करण्याच्या जी काही टेक्निक्स आहेत, अप्रतिम आहे. म्हणजे त्यांच्याबद्दल नो डाऊट्स. अजून
प्रेक्षकांना तू काय मेसेज देशील?
घबाडकुंड आम्ही जो मूवी शूट करतोय, तर ह्या मूवीमध्ये फक्त काही आर्टिस्ट दिसत जरी असले तरी जवळपास 150 लोकांची मागं मेहनत आहे. त्या प्रत्येक मेहनतीचं फळ तुम्हाला बघायला तर नक्कीच मिळेल. तुम्ही हा मूवी नक्की बघावा आणि नक्की रिस्पॉन्स द्यावा की तुम्हाला हा मूवी कसा वाटला.
घबाडकुंड या फिल्मसाठी तुला खूप खूप शुभेच्छा as a prosthetic makeup artist म्हणून.
Thank you. Thank you.
आणि मी माझ्या परीने खूप चांगला प्रयत्न करते आणि त्यातही काही अप्स डाऊन असतील तर मला सगळे सांगतात, काही चेंजेस असतील तर सांगतात.
Thank you.
सेटबद्दल सगळ्यांनीच सांगितलं, त्यामुळे खरंच सेटवर काम करताना एक ते वेगळं फील येतं की हां, आपण ज्या सिच्युएशनमध्ये काम करतोय त्या सिच्युएशनचा खरोखर सेट मिळाला आहे, असं नाही आहे की आपण कुठेतरी कमी जास्त तडजोड करतोय. सो त्या गोष्टी पण आपल्याला पडद्यावर दिसताना खूप हेल्प करतात. फिल्म सुरू व्हायच्या काही दिवसच आधी जॉईन झाले, पण जॉईन झाल्यापासून मी एक वेगळ्याच दुनियेत आहे की सगळं छान चाललंय, शिकायला मिळतंय, वेगळं काम आहे, वेगळ्या गोष्टी दिसणार आहेत पडद्यावर, याची खूप उत्सुकता आहे. आणि बरंच काही मनात येतंय पण मला मांडता येत नाही, तुम्ही समजून घ्या.